आ काय करता माहित आहे? डेकोरेट. आणि तू बोल का?
का?
आज ना क्यूचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे मी सेटअप करणार आहे.
हो का?
हा.
कुठे बड्डे ठेवलाय?
हम्म.
क्यूचा बड्डे आहे कुठे? आपण कुठे सेलिब्रेशन करणार आहे कियानचा बड्डे?
खूप लांब म्हणजे मॉलमध्ये करणार आहे.
मॉलमध्ये?
हा.
मॉलमध्ये नाही, हॉलमध्ये करणार आहे.
हॉलमध्ये थोडी, आता मी मॉलमध्ये करणार. आणि मला सगळं नाही, हा हॉल मॉलमध्ये.
मॉलमध्ये?
हा, मॉलमध्ये सेलिब्रेट करताना मम्मा. क्यूच्या बर्थडेला आपण इतनी मस्ती करना, इतनी मस्ती करना आणि दो देख ऐसे मम्मा के साथ में आने.
आता दुपारचे साडेतीन झालेले आहेत आणि इथे आमच्या कियानच्या बड्डेचे डेकोरेशनची इथे तयारी चालू आहे.
आता उठलेत वाटतं. नाही नाही, झोपले झोपलेत. माझं काय कपडेच घालायचे. हां, येण्याच वेळ लागला.
काही फूक मार, फूक, कॅन्डल फूक मार.
आता इथे बड्डे झाल्यानंतर आमचा कियान इथे सगळ्यात पहिला इथे जेवायला इथे बसलेला आहे. जाम भूक लागली आमच्या कियानला.
आयान इथे बाय आयान. पाणी पाहिजे का त्याला? पाहिजे का पाणी? हा बस बस. काय काय
हाय.
इथे बघ, इथे बघ.
अयू कुठे पळतोय कुठे पळतोय?
इथे बघ ताई, इथे बघ.
बड्डेचं सेलिब्रेशन आता सगळं झालेलं आहे. सगळे हॉलमधून सुद्धा आता निघालेले आहेत आणि सगळ्यात लास्टला आमचा आयान बघा इथे सगळे बलून्स इथे फोडतोय. आजची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज मला लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye guys.